श्रीराम. मी नागनाथ संभाजी वाडीकर, biloli तालुका सरचिटणीस भाजप. आता आपण नगरपालिकाची आपल्याला आहे, समधीकडं भाजपची लाट आहे आणि नरेंद्र मोदी साहेबाच्या आशीर्वादानं समजे भारतामध्ये भाजपचं योग आलेले लाडकी बहीण, आपण अनेक योजना चालू केलेल्या आहेत. शेतकऱ्याला, शेतकरी शेतामध्ये जे नुकसान झाले, पूरग्रस्तला आपण 10-10 हजार रुपये टाकले, हेक्टरी 18,000 रुपये टाकलो, लाडकी बहिणीला 1500 रुपये महिना दिलो. समजे एवढं आपले असताना आज biloli शहरावर एवढा अन्याय होऊ लागलं. कारण का आम्ही बिलोलीचे पूर्वीचे भाजप कार्यकर्ते, पण आज काही त्यांनी गुन्हेगार केले म्हणा, काही भ्रष्टाचार केले, दुसऱ्या पक्षामधून आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून आज भाजपचे जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना खाली दाबून आज जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना वर नेण्याचा प्रयत्न करू लागले. आणि आज nanded जिल्ह्यामध्ये जे बी मोठे आहेत, जे माजी मुख्यमंत्री आहेत, माजी आमदार आहेत, त्यांनी आज म्हणाले की तुम्ही भाजपचं कमळचं चिन्ह घेऊ नका, कारण का आम्ही भाजपच्या कमळच्या चिन्हासाठी आम्ही लढत आहोत, त्यांनी घेऊ नका आणि आघाडीला पाठिंबा करा म्हणू लागले. आम्ही जेव्हा आघाडीला पाठिंबा नाही म्हणलं, आम्हाला भाजपचं चिन्ह पाहिजे म्हणलं, तर त्यांनी म्हणले आता समोरचे पार्टी म्हणले आम्ही मराठवाडा जनशक्ती पार्टी हो यांनी असं त्यांनी म्हणले आम्हाला तुमची मोठी पार्टी आहे, म्हणजे आपल्या पार्टीचा अपमान करू लागले त्यांनी. तरी पण तो आमचे nandedचे काही माजी आमदार त्यांनी त्या पार्टीला सपोर्ट करू लागले. म्हणून आमची एवढी इच्छा आहे की आज इंद्रजित भाऊ आमचा आज भाजपचे नगराध्यक्ष हे एकदम निवडून येण्याच्या 99% चान्स होता, तरी परंतु आज भ्रष्टाचार कंपनीनं हो बिलोलीमध्ये भाजपला दाबायचा प्रयत्न केले. वरिष्ठांना अशी विनंती आहे, देवाभाऊला, नरेंद्र मोदी साहेबला, अमित शहाला की बावनकुळे साहेबाला की आमच्या nanded जिल्ह्याचा विचार न करता आमच्या शहराचा विचार करा आणि आम्हाला भाजपचं कमळचं चिन्ह देऊन आम्हाला बिलोलीवर भाजपचा एकदा झेंडा फडकवायचं आम्हाला स्वप्न साकार करू द्या. बस, धन्यवाद.
नमस्कार, मी राजकुमार विठ्ठलराव गादगे, सध्याला biloli नगर परिषद प्रभाग क्रमांक 4 मध्ये इच्छुक उमेदवार आहे. मी बालपणापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. शाखा प्रमुख ते biloli शहर अध्यक्ष, आज घडीला मी युवा मोर्चाचा जिल्हा सरचिटणीस आहे. एवढं असताना मी एवढं काम करताना आम्ही पक्षाचे उमेदवार इथं आम्हाला का देत नाहीत, हा माझा एक सवाल आहे. पक्षाला सक्षम, एवढी सक्षम हे आहे पक्ष. इथे 3 निवडणुका झाल्या आज, लोकसभा, 2 विधानसभा. आम्ही इथं पक्षाला लीड देत आहोत, तरी पण आमच्यावर हा अन्याय का? तुम्ही म्हणता उद्याचे तुम्ही नेते आहात, उद्याचे नेते आहात, पण आज आमची नेता व्हायची आमची बारी आली तर तुम्ही आम्हाला आता इथंच खुंटत आहात.
याविषयी मला थोडंसं पक्षाला विचारणे करायचे आहे आणि लवकरात लवकर आम्हाला उद्या 3 वाजेपर्यंत नाही, उद्या 12 वाजेपर्यंत आम्हाला बी फॉर्म लावावं आमच्या फॉर्मला आणि आम्हाला इथली उमेदवारी आमची पक्की करावी, एवढी विनंती करतो मी आणि थांबतो.
मी यादव गंगाराम तुडमे, माजी नगराध्यक्ष biloli. मी bjp पार्टीला जाहीर विनंती करतो आणि जाहीर आव्हानही करतो की गेली 10-15 वर्षापासून आम्ही biloli शहराच्या विकासासाठी, बिलोलीच्या कामासाठी जे जे काही शासनाचे निर्णय येतील त्या निर्णयाला आम्ही बिलकुल पात्र आहोत. आम्ही या ठिकाणी biloli शहरामध्ये BJPची सत्ता 100% येणार म्हणजे येणार, चॅलेंज आहे माझं. आणि तुम्हाला एक सांगतो साहेब, अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेसमध्ये असताना त्यांनी देगलूरला होते, त्यांनी मंत्री होते, त्यावेळेस CM साहेबाला आम्ही घरी जेवायला बोलून आम्ही फडणवीस साहेबाला घरी जेवायला बोलून असताना जेवण ते झाल्यानंतर आम्ही बसलो. तर अशोकराव चव्हाण साहेबाला काय म्हणतात, तुडमे माझ्याकडे या तुम्ही, तुडमे माझ्याकडे या तुम्ही, मी मंत्री आहो, तुम्हाला काय लागते तुम्ही. मी त्यांना एकच सांगितलं, चव्हाण साहेब माफ करा, मी येऊ शकत नाही, तुमच्या बापा संग काम केलो, तुमच्या भाऊजी संग काम केलो, तुमच्या संग काम केलो, तुम्ही माझं काम, मी नगराध्यक्ष अध्यक्ष असताना 93ला मी 92ला झालो अध्यक्ष, 93ला तुम्ही मिटिंग लावल्या मुंबईला, मला त्यावेळेस तुम्ही मी अध्यक्ष असताना 2 कोटी 65 लाख रुपये मी पाणी आणलं दिल्या. आज तुम्ही म्हणते की BJPचं काम असताना तुम्ही तुमच्या त्या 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 अमर राजूकरला त्याला काय तुम्हाला जवळून मला माहीत आहे, मला काय होता काय नाही तुम्हाला सगळं माहीत आहे, पण या ठिकाणी मी बोलू शकत नाही. ते आदर्श असतील पण माझ्या नजरेमध्ये ना आदर्श नाही, म्हणून मला विनंती करायची आहे, मला पुन्हा पुन्हा विनंती करायची की BJPचे तिकीट मिळायलाच पाहिजे, नाही मिळालं तर आम्हाला मग पुढचा विचार करावा लागेल, याची परिस्थिती तुम्हाला भोगावं लागेल. जे लोक आहेत आज आम्हाला इथं का देत नाहीत, न देण्याचं कारण काय? इतके लोक फारम भरलेले आहेत, तुम्ही फारम भर म्हणता आणि तिकीट तुम्हाला देत नाही, तुम्ही आघाडीला लढवा, हे म्हणतं, हे कोणतं तुमचे स्थान काय मला पुन्हा तुम्ही विनंती करायची, गोपीचंद साहेब तुम्हाला विनंती करायची आहे, तुम्ही आज दिल्लीमध्ये तुम्ही तुमच्या ऐकणारी माणसं आहेत, तुमचे आपले नड्डा साहेब काय नड्डा साहेब ऐकतात, पंतप्रधान ऐकतात, या सगळ्या गोष्टी तुमच्या ऐकतात, तुमचे शब्द टाळू शकत नाहीत. म्हणून मला विनंती करायची, अहो येतं काल आले हो, काल आले, यांचं काय आहे, फक्त पैशाच्या जोरावर आहे ना. अशोकराव तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला तुमचं मला सगळंच माहीत आहे, मला सांगूच नका तुम्ही.
तुम्ही त्याला सांगा, त्याला सांगा का अमर राजूकरला सांगा. मी त्याला अमर राजूकर म्हणायलो, अमर राजूकर म्हणायलो. ज्यावेळेस माझं भाषण होईल ना तेव्हा पण बघा मग. असं नाही, अरे इतके लोक तुमच्या पाठीशी आहेत तेव्हा तुम्ही हुडकू लागला बाकी बाकीचे बाकी तालुक्यामध्ये तुम्ही हुडकू लागला लोक या या म्हणाल्या.
पॅनल
इथं पॅनल तयार आहे, द्यायला तयार नाही.
द्यायला देणार तिकीट भाजप.
हे का होय? मला विनंती करायची आहे त्याला या ठिकाणी विनंती करायची आहे फडणवीस साहेबाला, साहेब तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, इथं पक्ष सक्षम आहे, तयार आहे, सगळ्या गोष्टी तयार आहे, साम धाम राम सगळ्या तयार आहे. त्यासाठी मला विनंती करायची शासनाला आणि पक्षाला की बा तिकीट द्या, जे लोक मागणी करेल त्याला तिकीट द्या आणि त्यांना बी फॉर्म द्या, त्या election लढू द्या. तुम्ही बघा तेव्हा आता मग म्हणा त्यावेळेस लावा तुम्ही किती पैसे लावायचे लावा तुम्ही. बस या ठिकाणी मला एवढीच विनंती करायची आहे पक्षाला.
नमस्कार, मी सय्यद रियास, राहणार biloli. गेल्या 10 वर्षापासून मी मुस्लिम समाजात असून भारतीय जनता पार्टीमध्ये मी सतत काम करत आहे. सोशल मीडियावर बी होतो आणि शहराच्या सरचिटणीस पदावर काम केलेलं आहे. यावेळी फॉर्म भरले असताना देखील AB फॉर्मची वाट सर्वजण बघत आहेत. सरकार म्हणत आहे सबका साथ सबका विकास. यामध्ये त्या गोष्टीद्वारेच मुस्लिम समाजात भारतीय जनता पार्टीच्या खांद्याला खांदे लागून सोबत असताना पक्षाने अचानकपणे AB form नाकारल्यामुळे आज सर्वजण परेशान आहेत. एवढं काम करत असताना जर पक्षाने जर तिकीट देत असेल तर कार्यकर्ते काय कामाचे किंवा पक्ष काय कामाचा, असा नागरिकांकडून सवाल उचलत आहे. यामुळे मला सरकारमधील व पक्षामधील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण या biloli शहराकडे लक्ष देऊन आपण निर्णय घ्यावा. धन्यवाद.
मी स्वतः नगर.
जय भीम. मी मुन्ना उत्तमराव पवाडे, आंबेडकर नगर biloli, प्रभाग क्रमांक 7चा इच्छुक उमेदवार आहे. ओपनमधून सर्वसाधारण या ठिकाणी रिझर्वेशन आहे. या ठिकाणी मला भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सांगायचं आहे, महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षाला सांगायचं आहे आणि जिल्ह्याचे जे कोणी प्रभारी आहेत, जिल्ह्याचे वरिष्ठ नेते आहेत, ग्रामीण दक्षिणचे दोन्ही पण अध्यक्ष आहेत, त्या नेत्याला मला सांगायचं आहे की आम्ही गेली एक महिन्यापासनं biloli शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण चांगल्या पद्धतीनं ह्या ठिकाणी जनतेची भेटीगाठी घेऊन भारतीय जनता पार्टीचे कामं आम्ही जनतेपर्यंत सांगलोत आणि नामनिर्देशन भरण्यासाठी सुद्धा आम्ही वरिष्ठ नेत्यांचा आदेश घेऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आम्ही काल या ठिकाणी biloli नगर परिषद येथे नामनिर्देशन सर्व 20 उमेदवार आणि प्लस एक म्हणजे अध्यक्षपदाचा सुद्धा दावेदार असलेले आमचे इंद्रजीतदादा तुडमे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगर परिषदेमध्ये सर्वानुमते आणि व्यापक लोकांमध्ये biloli शहरातल्या फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या सर्व लोकांसमोर तिथं एकाही जातीचा माणूस असा नव्हता की पुरोगामी विचाराचे फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे भारतीय जनता पार्टीला मानणारे सर्व जाती धर्मातील लोक हे इंद्रजित दादाच्या एका शब्दाला हाकेला ओ देऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश पण केलेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुकसुद्धा त्यांनी दर्शवलेले आहेत. आणि biloli शहरामध्ये आम्हाला फिरत असताना 20च्या 20 वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीचं पोषक वातावरण आम्हाला दिसल्यामुळं, पण एका विशिष्ट काही लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये अंतर्गत राजकारण आणून भारतीय जनता पार्टीला biloli शहरामध्ये हद्दपार करण्याचा एक व्यवसाय चालवला आहे. त्या व्यवसायाला कोणीही वरिष्ठांनी खतपाणी घालू नये आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या माणसांना भारतीय जनता पार्टी वरिष्ठ नेते आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून उद्या आम्हाला 3 वाजण्याच्या आत भारतीय जनता पार्टीचं बी फॉर्म आमच्या सर्व उमेदवाराला देऊन भारतीय जनता पार्टी biloli शहरामध्ये भक्कम करावं एवढी मी वरिष्ठांना विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
इथं युती सरकार असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये युती सरकारने जे काही आपल्या योजना राबवलेल्या आहेत त्या योजना आमच्या बिलोलीमध्ये राबवलेल्या आहे. त्याच्यामुळं बिलोलीमध्ये BJPसाठी चांगलं वातावरण आहे, पोषक वातावरण आहे. कारण युती सरकारनेच इथं आपल्याला biloli तालुक्याला एक MIDC सुद्धा मंजूर झालेली आहे, त्याची मोजणी झालेली आहे. त्या माध्यमातून इथल्या बेरोजगारांना तिथं संधी आहे, कामासाठी संधी आहे. जवळपास या वर्षभरात जर एक 25 कारखाने चालू होतील तिथं. त्यामुळं biloli व परिसरामध्ये कमीत कमी एक 3 ते 4 हजार रोजगार तिथं उपलब्ध होणार आहे. त्यामुळं इथं सगळ्यांनाच माहीत झालं की आता MIDC मंजूर झालेली आहे. त्यामुळं इतकं चांगलं पोषक वातावरण आहे. आम्हाला माहीत नाही बुवा हे अचानक असं का झालं आहे. कारण कोणाच्या इशाऱ्यावर जर कोणाचे पक्ष जर चालत असेल हे फार अवघड समस्या आहे. कारण फक्त बिलोलीमध्येच जर सिम्बॉल देत नसेल तर उद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळं मेसेज जाणार आहे आमच्या पक्षाबद्दल. त्यामुळं परत एकदा मला सगळ्यांना वरिष्ठ लोकांना विनंती करायचं आहे की बिलोलीमध्ये आजही BJPचं चांगलं वातावरण आहे आणि BJP सिम्बॉलवर पूर्ण पॅनल येऊ शकते इथं. त्यामुळं कळकळीची विनंती आहे की आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे, तुम्ही आमच्याकडे सहानुभूतीने बघा आणि आम्हाला भाजपचं सिम्बॉल देऊन सहकार्य करा, अशी माझी नम्र विनंती आहे.